नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज खीमा बनवतोय. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे. तर त्याच्यासाठी बघा मी इथं सोया चंक्स म्हणजे सोयावडी घेतली होती. हे बघा 100 ग्रॅम मी सोयावडी घेतली होती. ती कोमट पाण्यामध्ये एक 20 मिनटं 15-20 मिनटं अशी भिजत ठेवली होती. छान भिजली बघा आता कशी आहे बघा. कोमट पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये घालून ठेवायची, म्हणजे त्याचा जरासा उग्रट वास पण जातो. अशा प्रकारे मी ही भिजत ठेवली होती. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, कोथिंबीर आणि आपल्याला मटण मसाला लागेल, हळद पावडर लागेल, कांदा लसूण घरगुती मसाला आपला हा, आणि काश्मीरी बॅडगी मिरची पावडर आणि मीठ आणि तेल लागेल आपल्याला. तर सर्वात अगोदर आपण काय करणार आहे, हे पिळून घेणार आहे. भिजलेले सोया चंक्स आता हे पिळून घ्यायचे आणि आपण मिक्सरमध्ये किंवा चॉपरमध्ये, मी आता चॉपरमध्ये बारीक त्याचा बारीक करून घेणार आहे, भुगा करून घेणार आहे. असे पिळून घ्यायचे स्वच्छ. चला तर मग आता आपण हे बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे चॉपरमध्ये घातलेले, आता आपण बारीक करून घेऊया. हे बघा आपण बारीक करून घेतले, अगदी खिम्यासारखं बारीक करून घेतलेले, जसं मटण खिमा असतो तसं. आता आपण ह्या चॉपरमध्ये हे मी कांदे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. हा बारीकसुद्धा चिरून घेतला तरी चालतो, एकदम बारीक, पण मी चॉपरमध्येच करून घेणार आहे. कांदा, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर, आणि थोडी कोथिंबीर आपण बारीक चिरून वरून गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. आता हे आपण काढून घेऊया. हा कांदा बारीक करून घेऊया याच्यामध्ये. पण आता हा कांदा पण चॉपरमध्येच बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही चाकूनी पण बारीक चिरून घेऊ शकता, पण खिम्यासाठी पाहिजे म्हटल्यावर एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं असं. आता आपण टोमॅटो पण थोडी टोमॅटो आणि कोथिंबीर अशीच बारीक चिरून घेऊया. आपण टोमॅटो पण असा आणि थोडी कोथिंबीर बारीक करून घेतलेले आहे. एकदम चिरायचं असेल तर एकदम बारीक चिरून घ्यायचं.
आता आपण तेल घालून घेऊयात. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपण ह्याच्यात. पण सर्वात अगोदर कांदा घालून घेऊया. तेल तापलेलं आहे आपलं. कांदा चांगला सोनेरी रंगावर होईतोवर भाजून घ्यायचा आपण. मग आपला कांदा सोनेरी रंगावर भाजलेला आहे आपण, तळलेला आहे. आता आपण हा टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो आणि कोथिंबीर. परतवल्यानंतर आपण चांगलं त्या तेलामध्ये परतवल्यानंतर आपण एक छोटा चमचा हळद पावडर, आपला हा घरगुती कांदा लसूण मसाला मी 2 चमचे, छोटे 2 चमचे घालते. त्याच चमच्याने मी 1 चमचा काश्मीरी बेडगी मिरची पावडर, मटन मसाला 1 चमचा. सर्व मसाले आपण असे 1 मिनिटभर परतवून घ्यायचे असे. मग गॅस बारीक ठेवायचा. आता आपण थोडासा आधी मीठ घालूया हे मसाल्यांसाठी. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आपण, नंतर आणि घालायचं मीठ, जेवढं आपल्याला खिमा बनवायचं आहे तेवढं चवीनुसार. आता आपण हे सोया चंक्सचा वाटून घेतलेलं आपण जे मिश्रण होतं ते घातलेलं ह्याच्यात. चांगलं परतवायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. आणि त्याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा असं. हे कोथिंबीर वाटलेलं मी तसंच भांडं हे केलं आणि झाकून ठेवायचं 1 मिनिटभर असं त्याच्यावर झाकण झाकून ठेवायचं. मीठ टाकून 1-2 मिनटं बारीक गॅसवर वाफ येऊ द्यायची.
बघा आता आपण एक 2 मिनटं असं वाफेवर ठेवलं होतं. आपला खिमा, व्हेज खिमा तयार झालेला आहे खाण्यासाठी. आता आपण ही थोडी कोथिंबीर वरून घालून घेऊया. मस्त किती छान झालेलं आहे बघा. जे नॉनव्हेज खात नाहीत ना त्यांच्यासाठी हा एकदम छान पर्याय आहे. खूप छान लागतो, तर नक्की करून बघा अशा प्रकारचा व्हेज खिमा, व्हेज सोया खीमा. व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर कशी वाटली ही आजची व्हेज खिम्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.